जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला व आपल्या यूट्यूब परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा सर.
नक्कीच, धन्यवाद.
आणि सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की गरमीची लेवल वाढणार आणि जाड्या थेंबाचा पाऊस पडणार आणि सर अहिल्यानगर वगळता तुम्ही हा अंदाज सांगितला होता.
हं. हं, हं. हं, हं.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र म्हणत होते की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे गरमीची लेवल सुद्धा वाढलेली आहे आणि जाड्या थेंबाचा कालपासून पाऊस बऱ्याच भागामध्ये सुद्धा झालेला आहे.
हं. हं, हं.
तर सर, आता अहिल्यानगरचा अंदाज व इतर अंदाज तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर अपडेटमध्ये सांगावे सर.
नक्कीच. दुष्काळजन्य जी परिस्थिती आहे आणि दुष्काळातून महाराष्ट्राची लवकरच सुटका होणार आहे.
हो. हां हां.
शेतकऱ्यांना एक विनंती आहे, मागील फक्त एक अंदाज क्रॉसमध्ये गेलाय किंवा तो चुकला असेल या परिसरामध्ये, त्याबद्दल क्षमस्व आहे. पण पुन्हा एकदा त्याच विश्वासाने धीर देण्याचं काम तुम्हाला करतो आहे. मात्र ह्या अंदाजामध्ये वाऱ्याची लेवल, उष्णतेची लेवल आणि ढगांच्या मायक्रॉनच्या जाडीच्या बाबतीत संपूर्ण अभ्यास करून हा अंदाज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय की जो काही मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, यांची दुष्काळजन्य परिस्थितीतून जी सुटका होणार आहे ती त्याची फिक्स जी तारीख असेल ती 8 जुलै आणि 9 जुलै असणार आहे.
हं. हो हो. हां हां.
म्हणजे एकंदरीत ह्या सर्व भागांना पेंडवणीपासून ते परेशान करेपर्यंत पावसाची लेवल जी आहे ती चांगली आहे.
हं.
आपण जिल्ह्यानुसार माहिती घेऊयाच.
हो हो.
तत्पूर्वी एक गुड न्यूज सुद्धा अहिल्यादेवी नगर परिसराच्या भागांमध्ये संभाव्य शक्यता आहे. तुमच्या परिसरामध्ये बॅड न्यूज जी आहे ती म्हणजे 11 जुलैपर्यंत वारे कायम आहे.
हां हां हां.
पण गुड न्यूज अशी आहे की पाण्याची जी काही दिवसभर जरी आपण पावसात उभं राहिलो तरी कपडे आपले ओले होत नव्हते, असा जो सूक्ष्म कण होता तो आता 2 mm ते 4 mmच्या जाडीनुसार हा थेंब कोसळणार आहे. 8 mm पर्यंत कोसळायला उष्णता लागते, पण 2 mmचा जो काही पाण्याचा थेंब बनणार आहे तो आता जवळपास 2.5 ते 3 mm पर्यंत जातोय. त्यामुळे शितोडे जरी 15 मिनिटं पडले तर पेंडवणी पावसाची शक्यता ही तुमच्या परिसरात आहे.
हां हां.
भलेही कंडिशन किचकट जरी असली तरी 11 जुलैपर्यंत अहिल्यादेवीनगरचा बराचसा भाग कव्हर होईल हा विश्वास आणि हा फायनल रिपोर्ट तुमच्याकडे नव्याने घेऊन येतो आहे.
हो हो.
त्यानंतर परिस्थिती ठाकरे सर आपण मराठवाड्याची बघितली तर लातूरचं चित्र जे आहे ते कमी ते कमी आपण ह्या अंदाजामध्ये बुधवारपर्यंत तरी कव्हर होईल असा अंदाज आहे. पण बुधवारपर्यंत ह्या भागांना सर्वदूरची व्याप्ती आपण देत नाहीये, हा अंदाज लक्षात घ्या.
हां हां. हो.
सर्वदूर पावसाची व्याप्ती जी आहे ह्या 2 दिवसामध्ये 8 जुलैच्याही आसपास ही छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे सर्व तालुके, जळगाव जिल्ह्याचे सर्व तालुके, त्यानंतर बुलढाणा जिल्हा, विदर्भातले एकंदरीत पूर्व विदर्भ आणि संपूर्ण जो विदर्भ आहे संध्याकाळच्या पहारीपासून रिमझिम पावसाचे आगमन काही ठिकाणी, तर 8 जुलैपर्यंत संपूर्ण विदर्भ हा कव्हर होईल.
हं. हां.
पण या काळामध्ये कालपासून जो पाऊस सुरू झाला आहे, हे जे काही सटकारे आहेत, रिमझिमचं प्रमाण आहे, हे सातत्यानं चालत राहणार आहे. पण याची व्याप्ती जी काय आहे, जी काही गाव घेण्याची, ही दिशा बदलण्याची, ही कमी आहे.
हो. हां.
पण जे काही दुष्काळातून आपण म्हणतोय, हा जो काही मोठा शब्द वापरतोय हवामानाच्या बाबतीत, दुष्काळजन्य परिस्थितीतून जी काही सुटका होणार आहे ते एकंदरीत जिल्हे पहा. आणि याचा कालावधी जरी जवळचा असला 7 जुलैचा म्हणजे उद्याच्या तारखेचा, पण तुम्ही फक्त एवढं लक्षात धरायचं की त्यानंतर 2 दिवसात तो कव्हर करू शकतो, म्हणजे 8-9 पर्यंत कव्हर करू शकतो, एवढं फक्त ध्यानात ठेवायचं आहे.
हो. हां.
बाकीचा आपण अंदाजाची काही पार्श्वभूमी आहे ती तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले की खानदेशचा आणि मराठवाड्याचा जी काही भाग आहे यामध्ये व्याप्ती पूर्ण करायला, गावं सगळे कव्हर करायला 8 जुलैची कंडिशन आहे.
हो, हो.
पण विदर्भाला जवळपास 8 जुलैच्याही अगोदर म्हणजे उद्याच्या डेटपर्यंत कव्हरिंगची बाबतीत खात्री भरपूर आहे. आणि जसं जसं आपण पाहिलं काही गावं तर राहिली त्याच्यामध्ये, तर 9 तारखेला पूर्ण करील. यामागचं कारणही तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे की जे काही MPच्या प्रदेशामध्ये जे काही लो प्रेशर बनायचं, आता ते मान्सूनचे वारे कमजोर झाल्यामुळे हे दिवसागणिक अलीकडे येण्याच्या मार्गावरती आहे.
हं.
त्याने विदर्भ मराठवाड्यातल्या बऱ्याच भागांमध्ये काल सटकारेजन्य परिस्थिती दाखवली आहे. ती आता रिमझिम ते जोरदार सटकाऱ्यामध्ये ती जी पर्जन्य परिस्थिती आहे ही 9 तारखेपर्यंत जवळपास 70% महाराष्ट्र कव्हर करण्याची आहे.
हां, हां.
आणि जे काही विविध माध्यमातून सांगितलं जाते की 24 तारखेपर्यंत पावसाचा मोठा काही बदल नाही आहे, पण हा जो बदल आहे तुम्हाला मागच्या वेळेस जरी माझा अंदाज चुकीचा वाटला असला तर यामध्ये थोडा विश्वास ठेवा, नक्की हा जो काही अंदाज आहे तुमच्यासाठी महत्त्वाचा घेऊन आलेला आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे खानदेश विदर्भ हा बऱ्यापैकी कव्हर होईल. काही प्रश्न असतील जिल्ह्यानुसार तर घेऊ शकतो आपण.
हां. तर सर, विदर्भामध्ये बरेच दिवस झाले पाऊस सुरू आहे आणि शेतकरी या पावसाला सुद्धा कंटाळलेले आहे. तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, हा पाऊस उघडीप कधी देणार, म्हणजे आमचे जे शेतीचे कामे आहे ते आम्ही 2-4 दिवसामध्ये आटपू.
विदर्भाचा प्रत्येक जिल्ह्याचा 10 आणि 5% भाग आहे तो पावसाला परेशान आहे.
हो, हो, बरोबर आहे.
आणि एकंदरीत जर चित्र आपण जर पाहिलं मराठवाड्याचं आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्राचं, हे चिंताजनक मोडवरती आलेलं आहे.
हो.
तर ह्या काही विदर्भाशी आपण बोलतोय की या भागामध्ये पाऊस सोडत नाही, तर बघा तुमच्या भागामध्ये सातत्यानं पाऊस पडल्यामुळे कदाचित हाय प्रेशर बनेल, थोडं फार जोर बसेल याच्यामध्ये, पण कमीत कमी 11 ते 12 जुलैपर्यंत आपल्या भागामध्ये पावसाची सुट्टी नाही आहे.
हो, हो, हो. हं.
आणि एकंदरीत चित्र आपण अहिल्यादेवी नगरचं पाहिलं तर कालपासून थोडेफार बदल ह्या भागांमध्ये स्पष्ट दिसत आहेत. पाण्याच्या थेंबाची थोडीफार जाडी जे काय वाढली आहे, पण यांना एक सरळ सरळ सांगण्याचं देईल, भलेही तुमच्याकडे 11 जुलैपर्यंत सर्वदूर 100% व्याप्तीचा जरी परिसर नसला, मात्र दिलासा तुम्हाला 9 तारखेच्या आसपास नक्की मिळणार आहे. ह्यावेळी तुमचा विश्वास मात्र खाली जाणार नाहीये. आणि एकंदरीत
आणि सर, नाशिक जिल्ह्याची काय कंडिशन राहणार?
नाशिकचं 70 म्हणण्यापेक्षा 60% भाग आहे. नाशिक उघाड मागते आणि चांदवड काही भाग असतो आणि काही निफाडसा वगैरे भाग असतो तो एकंदरीत सातत्याने घेतलेला भाग तर रिपीट आहेच, पण हे जे काही सोडलेले भाग आहेत हे आज आणि उद्या बऱ्यापैकी कव्हर होतील.
हो. हं.
म्हणजे आजची जी काही 6 जुलै आहे आणि उद्याची जी काही 7 जुलै आहे ही कव्हर होणार आहे.
हो.
आणि सगळ्यात मोठं कारण जे आहे, जे काही वारे जोराने वाहत आहेत त्याचं पूर्व विदर्भाकडून आणि मराठवाड्याकडून याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. थोडाफार फरकही स्पीडमध्ये पश्चिम महाराष्ट्रातही पाहायला मिळतो, पण वाऱ्याचा जो काही जोर आहे तो कायम आहे 11 जुलैपर्यंत. मग आता दोन्ही याच्यामध्ये संभ्रम तयार होतो की हाही अंदाज चुकू शकतो 100% असं त्यांचं म्हणणं आहे.
हं.
पण वाऱ्याची जी काही कमजोरी आहे, जी काही स्पीडिंगची जी टायमिंग आहे ही पहिले 7-8 घंटे दिवसाच्या दिवसभर राहायची, ती आता टायमिंगनुसार ती 4 घंटे, 2 घंटे, 3 घंट्यावरती असं पद्धतीने ती येणार आहे.
हां, हां.
हाय प्रेशर कमजोर होत चाललंय. MP कडे पाऊस जो ढकलला जायचा आहे तो आता मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये स्थिर पद्धतीने राहणार आहे आणि 3 दिवसामध्ये खानदेशसह पश्चिम महाराष्ट्रालाही कव्हर करण्याची आशा आहे आणि अंदाजही तशा पद्धतीने आहे.
हां, हां. आणि सर कोकणाची परिस्थिती काय राहणार समजा?
नक्कीच. कोकणाचं आता मात्र थोडं वातावरण जे आहे ते काही भाग जे आहेत कोकण परिस्थिती त्यांनी जवळपास 10-12 दिवसापासून सातत्याने ते घेत आलेले आहे.
हो, हो.
पण कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पाऊस हा होईल, पण जे काही जोर राहायचा तो आता इथून पुढे विशेषतः 11-12च्या पिरियडमध्ये कमी अधिक प्रमाणात राहील. पण कोकणाला कसं नेहमी पाऊस होत असतो, त्यामुळे ह्या भागातल्या शेतकऱ्यांना चिंता नाही आहे.
हं, हं.
आणि आपण जे काही सुरू केलं आहे आता डिजिटल बोर्डच्या माध्यमातून, हे सोमवारपासून त्याची ॲक्टिव्हिटी आपली प्रेझेंटेशन दाखवायच्या बाबतीत सुरू होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका.
हां. हो. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालतंय, धन्यवाद.